मुंबईत रस्ते निर्मितीत मोठा घोटाळा झालाय असा आरोप होतोय. 5 मोठ्या कंत्राटदारांना या रस्ते निर्मितीचा कंत्राट देण्यात आलेला आहे. काम हे 26% झालंय मात्र असं सुद्धा सांगण्यात येत आहे. मात्र प्रत्यक्षात हे काम 5% झालंय हे वास्तव आहे अशी माहिती आदित्य ठाकरे यांनी दिलेली आहे. आणि आदित्य ठाकरे यांनी रस्ते निर्मिती प्रकल्पांवरून सरकारवर आरोप केलेला आहे.
की एकंदर आपण पाहतोय ह्या सगळ्या कामांमध्ये जे काही पूर्तता आहे ती कितपत झाली, कुठपर्यंत झाली, ते त्याच्यावर पण उत्तर होतं, आम्ही पटलावर उत्तर ठेवू. म्हणजे कुठेही काही माहिती नसताना सगळेच आमदार मुंबईचे कुठच्याही पक्षातले असो विचारतायत की नक्की मुंबईतल्या रस्त्याची परिस्थितीवर जे काही यांचं ड्रीम प्रोजेक्ट, आता स्वप्नात काय काय होतं, कुठचे कुठचे खोके होते मला माहीत नाही, पण ड्रीम प्रोजेक्ट जो होता घोटाळा करण्याचा, घोटाळा तर यशस्वी झालेला आहे, पण मुंबईचे रस्ते आज देखील खड्डेमुक्त झालेले नाहीयेत.